आता आम्ही शास्त्रीनगर शाळेच्या बाहेर पडलोय. थोडीशी कमरेची दुखण्याची प्रक्रिया चालू आहे, पण तरी चाललंय आपलं. चालत गेल्यामुळे जरा पायाला, शरीराला पण आराम, दिवसभर आराम झाला. आता थोडे कष्ट झाले पाहिजेत. आमचा संतोष दादा बोलला की नाही, तुम्ही चालतच या, ठीक आहे, काय हरकत नाही. आम्ही आता राजीव गांधी नगर ते चुनाभट्टी स्टेशन, धारावी डेपोचा एरिया अशा रस्त्याच्या मार्गावर आहे. सध्या मी अशा सलवार कुर्त्याच्याच माझ्या ड्रेसवर आहे, छान पद्धतीनं.
इथे पुढे चला.
चालतंय, खूप छान, धन्यवाद.